आ आ कृष्णा तुला रे कान्हा तुला कान्हा कान्हा कृष्णा तुला रे कान्हा तुला मी ताकीद करीते, कुणाच्या घरी कधी जाऊ नको, कुणाच्या घरी कधी जाऊ नको, कुणाच्या घरी कधी जाऊ नको. कान्हा तुला मी ताकीद करीते, कुणाच्या घरी. गवळ्या घरी बोभाटा उठला, माठ दयाचे फोडू नको, रागीट तुझा पितानंद, मारतयाचा खाऊ नको. आली गवळण कपटी राधा, तिच्या घरा कधी जाऊ नको, पाळण्यात घातली चोखे देते. आता मुळी तू रडू नको, कुणाच्या घरी कधी हा. वर्ष वाकड्या पेंड्या सुदामा त्यांच्या डावामध्ये जाऊ नको. वर्ष वाकड्या पेंड्या सुदामा त्यांच्या डावामध्ये जाऊ नको. नावा म्हणे पतित पावन, नामा म्हणे पतित पावन. त्यांच्या नामातू त्यांच्या नामातू त्यांच्या नामातू विसरू नको. कुणाच्या घरी कधी जाऊ नको, कुणाच्या घरी कधी जाऊ नको, कुणाच्या घरी कधी जाऊ नको. कान्हा तुला मी ताकीद करीते, कुणाच्या घरी कधी जाऊ नको, कुणाच्या घरी कधी जाऊ नको रे, जाऊ नको, कधी जाऊ नको. धन्यवाद. या ठिकाणी नरगलवाडी विकास मंडळ ग्रामस्थ व नरगलवाडी विकास मंडळ मुंबई या मंडळाने आम्हा दोन बुवाने या ठिकाणी भजनाच्या माध्यमातून परमेश्वराची सेवा करण्याची सुसंधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल या मंडळाचा मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ आणि महिला मंडळ यांचा अत्यंत आभारी आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी आम्हाला फोनद्वारे कॉन्टॅक्ट केला ते आमचे गुरु गुरुबंधू सन्माननीय संजीवजी वारिक यांचे देखील आभार मानतो. आम्हाला ज्यांचा उत्कृष्ट असा साऊंड लागला ते आमचे घाडी यांचे देखील आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या जोडीला असणारे बुवा सन्माननीय चंद्रकांत जाधव यांचे देखील आभार मानतोय आणि या ठिकाणी भजनाची सांगता करतोय. धन्यवाद. हरे रामा हरे कृष्णा, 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 हरे रामा रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे रामा हरे रामा पुंडलिक वरदा माऊली ज्ञानेश्वर सदा संतांचा सत्यनारायण धन्यवाद. सदा सर्वदा योग तुझा घडावा, जे कारणी देह माझा पडावा, देशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी ही आता. जय जय रघुवीर समर्थ.